कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव नागरी सहकारी पतसंस्थेत तब्बल चार कोटी बावीस लाखांचा प्रचंड आर्थिक घोटाळा उघड झाला. या प्रकरणी अध्यक्ष दत्ताराम बैकर, उपाध्यक्ष सुधाकर शिंदे, माजी उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी सीईओ प्रिया सुतार आणि सुभाष शिंदे या पाच जणांना आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केलं असून न्यायालयाने त्यांना तीन सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गैरव्यवहारांमुळे संस्थेला तब्बल तीन पूर्णांक एकोणऐंशी कोटीचा तोटा झाला असून बनावट मुदत ठेव पावत्या तयार करून सुमारे त्रेचाळीस लाख रुपयांची ठेवीदारांची फसवणूक झाली असल्याचं लेखापरीक्षण अहवालात उघड झालंय. एकूण चार पूर्णांक बावीस कोटींचा अपहार उघडकीस आलाय. या प्रकरणी सोळा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून आरोपींवर फसवणूक, विश्वासघात आणि ठेवीदार संरक्षण कायद्यानुसार गंभीर कलमं लावण्यात आली आहेत. या प्रकरणामुळे ठेवीदारांमध्ये प्रचंड संताप आणि भीतीचं वातावरण आहे. आपल्या मेहनतीचे पैसे आता सुरक्षित राहतील का, हा प्रश्न ठेवीदार विचारताना दिसत आहेत. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा रत्नागिरीकडून सुरू आहे.